हॅलो फ्रेंड्स, मी तुमची लाडकी प्रियंका. तर चला आज आपण बनवूया गावरान स्टाईल पिठलं. सर्वप्रथम खलबत्त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून त्याची जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही ती मिक्सरमध्ये वाटूनसुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये गरजेनुसार तेल टाकून ते चांगले गरम करून घेऊयात. त्यामध्ये राई, जिरे टाकून ते चांगले तडतडून घेऊयात. त्यामध्ये मी आता कढीपत्त्याची दहा ते बारा पाने टाकलेली आहेत. त्यानंतर आपण जे अद्रक लसूणची पेस्ट केली होती तीसुद्धा तेलामध्ये टाकून ते सुद्धा चांगले फ्राय करून घेतलेले आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकून तीसुद्धा आपण मिक्स करून घेऊयात. इथे मी तीन ते चार कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा तेलात टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे चवीनुसार मीठ ॲड करून ते गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक छोट्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते स्किपसुद्धा करू शकता. सो त्याच्यानंतर आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये बेसन आणि चिमूटभर हळद ॲड करून ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते मिश्रण आपण कढईमध्ये ओतून चांगले ढवळून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे गरम पाणी ॲड करून ते सुद्धा त्यामध्ये ओतायचे आहे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं शिजून द्यायचे आहे. आता त्यावरचे झाकण काढून त्यावर कोथिंबीर टाकून चांगले मिक्स करून घेऊयात. चला तर रेडी आहे गावरान स्टाईल पिठलं. तुम्ही हे तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि चपाती यासोबत सर्व करू शकता. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.